शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण कापूस पिकामध्ये उभे उभे आहोत आणि कापूस पीक हे जवळपास 60 ते 70 दिवसाचं होत आहे. आणि मी एक व्हिडिओ बघितला की त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की गळफांदी काढू नका किंवा काही जे शेतकरी तज्ज्ञ असतात किंवा शास्त्रज्ञ असतात ते म्हणतात की गळफांदी काढा. पण यामागची वास्तविकता काय आहे ते आपण या ठिकाणी जाऊन समजून घेणार आहोत. किंवा वाढरोधक वापरावं की नाही वापरावं हे बरेच शेतकऱ्यांचे प्रश्न असतात, तर ते आपण सर्व प्रश्नांचे उत्तर देण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करू. मी Dr. Anant Ingle आपलं या ठिकाणी स्वागत करतो. आपण जाणून घेऊ गळफांदी आणि फळफांदीमध्ये काय फरक आहे किंवा गळफांदी कधी काढली पाहिजेत किंवा काढणं गरजेचीच आहे किंवा काढल्यास काय फायदा होतो, न काढल्यास काय तोटा होतो, या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी जाणून घेऊ. त्याचबरोबर ज्या वाढरोधकांचा वापर कापूस पिकामध्ये केला जातो तर ते योग्य आहे की अयोग्य आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर गळफांदी सुरुवातीला आपण गळफांदी कोणती आणि फळफांदी कोणती हे बघू. तर या ठिकाणी आपण बघू शकता या झाडाला दोन जवळपास तीन गळफांदी आहे. ही एक गळफांदी आहे, ही एक गळफांदी आणि ही एक गळफांदी. तर आणि ही जी आहे तर ही फळफांदी आहे, ही फळफांदी आहे. तर या फळफांदीला 1 2 3 4, 1 2 3, 1 2 3 4, 4 4 बोंड लागलेले आहे जवळपास. आणि ही गळफांदी बघा, हिला 1 आणि हे 2, हे 3. आणि हे जी आहे गळफांदीला हिला सुरुवातीला बोंड दिसत नाही आपल्याला आणि ही जवळपास खोडाची अर्धी वाढलेली आहे, म्हणजे हिनं भरपूर अन्नद्रव्य या ठिकाणी घेतलेली आहे. तर गळफांदीला काय होतं की सेकंडरी ब्रँचेस येतात आणि त्याला बोंड लागलेले असतात. तर गळफांदी काय करते बऱ्याच वेळास की बऱ्यापैकी ज्या वेळेस काय होतं की गळफांदी आपल्या झाडाचं जे अन्नद्रव्य आहे ते बऱ्यापैकी शोषून घेते आणि भाराची अवस्था वाढ त्या ठिकाणी आपल्याला झालेली दिसते. तर आणि फळफांदीमध्ये काय होतं की फळांची संख्या खूप असते. फळफांद्या जेवढ्या जास्त की तेवढ्या आपल्या फळांची म्हणजे बोंडांची संख्या त्या ठिकाणी वाढलेली आपल्याला दिसते. तर गळफांदी काढावी की नाही काढावी, तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे की तुमचं अंतर किती आहे हा सगळ्यात महत्त्वाचा त्या ठिकाणी मुद्दा आहे. जर तुमचं अंतर कमी असेल म्हणजे 4 बाय 1, 4 बाय 1.5 किंवा 3 बाय 1 किंवा 2 बाय 1 असं जर अंतर असेल तर आपण त्या ठिकाणी गळफांदी काढण्यास काही हरकत नाही. जर आपलं अंतर 4 बाय 1.5 पेक्षा जास्त असेल किंवा 4 बाय 2 असेल, 5 बाय 1.5 असेल किंवा 4 बाय 2 असेल किंवा 4 बाय 1.5 असेल किंवा 4 बाय 2 किंवा 3 असं मोठं अंतर जर असेल तर त्या ठिकाणी गळफांदी काढण्याची गरज नाही. जर आपल्या झाडाला त्या ठिकाणी मोठा स्पेस मिळतोय तर त्या ठिकाणी गळफांदी काढण्याची काही गरज नाही. आपण काय करू शकता की 70 ते 80 किंवा 90 दिवसांना आपण त्या गळफांदीचा त्या शेंडा त्या ठिकाणी फोडू शकता. आणि गळफांदी काढल्यास आपल्याला नेमकं काय फायदा होतो, ज्यावेळेस आपण झाडांची संख्या वाढवतो म्हणजे 3 बाय 1 किंवा 3 बाय 2 बाय 1 वर जर आपण लागवड केली तर त्या ठिकाणी आपली झाडांची संख्या आपण वाढवतो आणि त्या ठिकाणी काय होतं की झाडांची संख्या वाढल्यामुळे काय होतं की दाटणी होते. त्यामुळे आपण काय करतो त्या ठिकाणी गळफांदी काढून टाकतो. गळफांदी काढल्याचा फायदा काय होतो की बोंड पटापट लागतात, म्हणजे लवकर बोंड लागतात आणि बोंडांची जी जाडी आहे ती जास्त होते आणि बोंडगळ सुद्धा त्या ठिकाणी कमी झालेली आपल्याला दिसून येते. झाडांची संख्या वाढल्यामुळे काय होतं की आपल्या बोंडांचं टार्गेट कमी होऊन जातं. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला 100 बोंडांची अपेक्षा आहे, जर आपले 5000च्या ठिकाणी 10,000 झाडं बसत आहेत तर 5000 असताना 100ची अपेक्षा आपण ठेवतो, तर 10,000 झाडं बसल्यावर आपण त्या ठिकाणी साहजिकच 50 बोंडांची अपेक्षा ठेवतो. जर आपण गळफांदी काढली तर साहजिकच आपल्याला त्या ठिकाणी 50 बोंड लागलेले आपल्याला 3 बाय 1 किंवा 2 बाय 1 किंवा 4 बाय 1 मध्ये दिसून येतात. त्यामुळे गळफांदी काढल्याचा फायदा आपल्याला कमी अंतरामध्ये सहज होऊ शकतो. जर आपलं अंतर जास्त असेल तर त्या ठिकाणी गळफांदी काढण्याचा फायदा होत नाही. हा झाला मुद्दा या ठिकाणी गळफांदी काढणे आणि न काढणे याचा. गळफांदी काढण्याचे फायदे होतात, परंतु आपलं अंतर त्या ठिकाणी कमी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेंडा काढणं सुद्धा गरजेचं असतं आपल्याला. त्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे वाढरोधकाचा वापर करावा की नाही करावा, हा सगळ्या शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. किंवा वाढरोधकाचा वापर करावा की शेंडा खोडावा. तर शेंडा खोडल्यानंतर काय होतं की आपली जी वाढ आहे ती हॉरिझॉन्टल होते, म्हणजे जे कापूस पिकाची वाढ आहे ती अशी होते, म्हणजे फांद्या ज्या आहेत त्या लांबायला लागतात. म्हणजे गळफांदी जी आपली फळफांदी जी असेल तर ती 1 फुटाची 2 फुटापर्यंत सुद्धा होते. त्या ठिकाणी 5 ते 7 बोंड आपल्याला एका फळफांदीवर लागलेले दिसतात. परंतु आपण त्या ठिकाणी जर वाढरोधकाचा वापर केला तर वाढरोधकामुळे काय होतं की पूर्ण प्लांटची वाढ ही त्रिकोणा टाईप होते, म्हणजे त्रिकोण दिसायला लागतो आपल्या झाडाचा. शेवटचा जो शेंडा आहे तो असा गुच्छा टाईप झालेला दिसतो आणि सर्व झाड आकसलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. याच्यामधली फिजिओलॉजिकल जे कारणं आहेत, म्हणजे सायंटिफिक कारणं जे आहेत, तर ज्यावेळेस आपण गळफांदी किंवा शेंडा खुडतो त्यावेळेस काय होतं की जिब्रेलिन सिंथेसिस आणि ऑक्सिन सिंथेसिस त्या ठिकाणी वाढतं आणि ॲब्सिसिक ॲसिडचं प्रमाण कमी होऊन त्या ठिकाणी जिब्रेलिक ॲसिडचं प्रमाण वाढल्यामुळे काय होतं की झाडाची ओव्हरऑल ग्रोथ जी ती चांगली होते. म्हणजे शेंडा खुडल्यानं काय होतं की ओव्हरऑल ग्रोथ जी झाडाची ती चांगली होते, बोंड लागणं जास्त लागतात, बोंडाची जाडी वाढते, बोंड उमलणे सुद्धा चांगलं होतं. पण आपण त्या ठिकाणी जर वाढरोधकाचा वापर केला तर त्यामुळे काय होतं की ॲब्सिसिक ॲसिडचं कॉन्सन्ट्रेशन त्या ठिकाणी वाढतं आणि जिब्रेलिक सिंथेसिस कमी होऊन किंवा ऑक्सिन सिंथेसिस कमी झाल्यामुळे काय होतं की झाड जे आहे ते सिनेसन्सकडे जायला लागतं, झाड पिवळं पडतं किंवा झाडातलं जे पानातलं हरिद्रव्य आहे ते एकवटले जातात आणि झाडाचं जे स्टोरेज कॅपॅसिटी वाढून झाड त्या ठिकाणी खुंटलेलं आपल्याला दिसतं आणि लवकर मॅच्युअर होतं. आणि त्यामध्ये काय होतं की जेवढे बोंड त्या झाडामध्ये पाते लागलेले होते, समजा तुम्ही ज्यावेळेस 55 ते 60 दिवसाचे असताना त्या ठिकाणी फवारणी करता त्यावेळेस समजा 50 पाते त्या ठिकाणी, ते तेवढेच पाते आपल्याला त्या ठिकाणी शेवटपर्यंत दिसतात. त्यानंतर त्या ठिकाणी संख्या आपल्याला शक्यतो वाढलेली दिसत नाही जर त्याचा परिणाम जास्त झालेला असेल तर. आणि त्याच उलट जर समजा आपण शेंडा खोडला किंवा गळफांदी काढली तर त्या ठिकाणी आपल्याला हॉरिझॉन्टल म्हणजे आडवी ग्रोथ आपल्याला झालेली दिसते आणि त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे बोंड लागलेले दिसतात आपल्याला आणि शेवटपर्यंत ते झाड टिकून राहिलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसतं. वाढरोधकाचा वापर आपल्याला कधी करायचा आहे कापूस पिकामध्ये, तर वाढरोधकाचा वापर जर आपल्याला करायचा असेल तर आपली कपाशी खूप दाटली म्हणजे त्यांच्या पेऱ्यातील अंतर म्हणजे 2 बोंडातील अंतर आणि 2 फांद्यातील अंतर खूप वाढतंय, त्या ठिकाणी नत्रयुक्तचा खतांचा वापर खूप मोठ्या प्रमाणात झाला असेल तर त्या ठिकाणी आपण करू शकतो. आणि दुसरा मुद्दा जो आहे तर जर तुम्ही 3 बाय 1 असेल किंवा 2 बाय 1 किंवा 4 बाय 1 अशी लागवड केली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण वाढरोधकाचा वापर करू शकतो. जर आपल्याला शेंडा खुडणं शक्य नसेल तर शक्यतो शेंडा खुडणी करा, कारण काय होतं शेंडा खुडणीचा मोठा फायदा आपल्याला त्या ठिकाणी झालेला दिसून येतो. वाढरोधकाचा वापर करायचा असेल तर आपण मॅपिकॉट क्लोराईडचं 60 ppm या डोसनं म्हणजे जवळपास 12 मिली 10 लिटर पंपामध्ये आपण त्याचा वापर करू शकता किंवा पॅक्लोबिट्राझोलचा सुद्धा 10 मिली 10 लिटर पाण्यामध्ये फवारणी आपण त्या ठिकाणी करू शकता.
त्याचबरोबर आपल्याला ती फवारणी करताना काय होतं की एकच फवारणी करून त्याचा फायदा होत नाही. म्हणजे आपण जर आपलं अंतर कमी असेल, समजा 3 बाय 1 वरती आपण लागवड केली असेल तर एक 60 दिवसाच्या असताना आपल्याला एक फवारणी करणं गरजेचं आहे, 55 ते 60. त्यानंतर 75 ते 80 दिवसाची असताना एक फवारणी करणं गरजेचं आहे. आणि एखादी जर समजा आपल्याला वाटलं की अजून वाढ होते तर आपण 90 दिवसाच्या दरम्यान सुद्धा एखादी फवारणी करू शकता. त्याच वेळेस आपल्याला चांगलं उत्पादन म्हणजे आपली 3 बाय 1 वरती जेव्हा आपण लागवड करतो त्यावेळेस काय होतं की जवळपास 14,000 झाडं बसतात किंवा 3 बाय अर्धावरती जर आपण लागवड केली तर त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला जवळपास 22,000 झाडं त्या ठिकाणी 22 ते 29,000पर्यंत झाडं आपल्याला त्या ठिकाणी बसवता येतात. आणि जेवढी जास्त झाडांची संख्या त्यावेळेस आपण त्या वाढरोधकाचा वापर त्या ठिकाणी करू शकतो. आणि त्याच्या वाढरोधकाचा वापर केल्यास नक्कीच कापूस पीक हे काय होतं की जर शेंडा खोडणी केली, गळफांदी काढली आणि वाढरोधक जर वापरलं तर कापूस पिकाच्या बोंड्या लवकर लागतात आणि कापूस जो आहे तो हार्वेस्टिंगला लवकर येतो. जवळपास नोव्हेंबर महिन्यापर्यंत म्हणजे 150 दिवसापर्यंत काय आहे की आपला कापूस घरामध्ये येतो आणि आपल्या कापूसाची क्वालिटीसुद्धा चांगली त्या ठिकाणी मिळते. बऱ्याच वेळा काय होतं की शेवटच्या जेवढ्या बोंड्या लागतील आपल्याला ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यानंतर त्या ठिकाणी काय होतं की बोंडाळीचा प्रादुर्भाव होतो, बोंड बारीक होतात. वरच्या बोंडांचे जे काय होतं, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की वरच्या बोंडांचं वजन खूप कमी येतं, खालच्या बोंडांचं वजन कमी येतं. तर वरच्या बोंडांचं वजन वाढवायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला शेंडा खुडणं गरजेचं आहे किंवा वाढरोधकाचा वापर करणं गरजेचं आहे. जर जास्त वाढ होत असेल तरच वाढरोधकाचा वापर करायचा, शक्यतो शेंडा खुडणी करा, शेंडा खुडणीचे जास्त फायदे आहेत. अशा प्रकारे आपल्याला कापूस पिकामध्ये अजून काही अडचणी असेल तर आपण विचारू शकता. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.